ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील श्रीराम मंदिरमध्ये पत्रकारांनी सपत्नीक केले होम हवन. मिरजेतील तालुका क्रीडा संकुल येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरमध्ये पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आरती केली. तिसऱ्या दिवशी मिरजमधील पत्रकारांनी सपत्नीक होम हवन केले.
पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरजेत साकारलेल्या प्रति अयोध्येतील श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी आणि श्रीराम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी रामभक्त मोठ्या संख्येने येत आहेत. पत्रकारांनी आज सपत्नीक होम हवन केले. सौ सुमनताई खाडे यांनी पत्रकार दाम्पत्यांचा श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी पत्रकार रवींद्र कांबळे, युवराज सोनवणे, सदानंद औंध, धनंजय पाठक, विक्रांत लोंढे, मोहन वाटवे, सागर घाटगे, गणेश आवळे, ईश्वर हुलवाण, मल्हारी ओमासे, संजय माने, उदय रावळ, विनायक तांबोळकर, सूर्यकांत कुकडे, दिलीप कुंभार, प्राध्यापक रवींद्र फडके, मिलिंद अग्रवाल, अभिजित अग्रवाल यांच्यासहित पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सपत्नीक होमहवन केले. त्यानंतर मंदिरात आरती करण्यात आली. राम मंदिर परिसरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. येथे भजन कीर्तन सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.